नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. आज पंधरा जून दोन हजार तेवीसला नेमका राज्यामध्ये पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा राहील, कोणत्या भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही कमी असणार आहे किंवा वातावरण हे स्वच्छ राहील, याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट जी आहे ते आपण सविस्तरपणे आणि अचूकपणे या ठिकाणी बघणार आहे. ही जी अपडेट आपण घेतलेली आहे ही लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसनुसार घेतलेल्या इन्फॉर्मेशनद्वारे ही अपडेट तुमच्यापर्यंत पुरवण्यात येत आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा आपण सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे त्या ठिकाणी कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर आज पंधरा जून दोन हजार चोवीस पंधरा जून दोन हजार चोवीसला राज्यातील अनेक भागांमध्ये आपल्याला पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. पावसाचा जो प्रभाव आहे तो राज्यामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांपेक्षा थोडा कमी असेल, मात्र पावसाची सक्रियता ही कायम असणार आहे. यामध्ये विशेषतः जो भाग समाविष्ट असेल तो म्हणजे कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा. विदर्भातील देखील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भाच्या भागामधील काही भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता बघायला मिळेल. यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर यामध्ये विदर्भाचा जो भाग येतो तो म्हणजे पूर्व विदर्भाचा. पूर्व विदर्भामध्ये आज आपल्याला जे आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम हा दुपारी एक ते एक वाजल्यानंतर बघायला मिळेल. बारा ते एक वाजेपर्यंत उन्हाचा थोडाफार प्रभाव आपल्याला या भागामध्ये बघायला मिळेल. गरमीमध्ये वाढ झालेली असेल, मात्र त्यानंतर ढगाळ वातावरण सक्रिय होऊन सायंकाळी चार वाजल्यानंतर अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो अनेक भागांमध्ये सक्रिय होताना दिसून येईल. पावसाचं स्वरूप हे भयंकर मेघगर्जनेसह व वादळी वाऱ्यासह राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भाची देखील समान परिस्थिती असणार आहे. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील आपल्याला दुपारी जे आहे दोन वाजेपर्यंत एक ते दोन वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव बघायला मिळेल. त्यानंतर ढगाळ वातावरण सक्रिय होऊन वारा सुटून त्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची सक्रियता आपल्याला अनेक भागाला बघायला मिळणार आहे. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही भागांमध्ये जे आहे अतिशय जोरदार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असेल. तसेच अनेक भागांमध्ये रात्री जे आहे रात्री नऊ ते दहा वाजल्यानंतर मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पश्चिम विदर्भातील अनेक भागांमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड परिसरामध्ये देखील आज आपल्याला मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. काही भागांमध्येच हा पावसाची सक्रियता असेल, बाकी इतरत्र भागांमध्ये आपल्याला वातावरण जे आहे ते स्वच्छ बघायला मिळेल. ढगाळ वातावरणाचा परिणाम काही भागात राहील, मात्र पावसाची सक्रियता मोठी नसणार आहे. त्यानंतर लातूर, बीड, जालना, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर हा जो भाग आहे या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या तारखेमध्ये बघायला मिळेल. पावसाला जास्त जोर नसणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस अनेक भागांमध्ये सक्रिय होताना दिसून येईल. मात्र काही भागांमध्ये जे आहे मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह अतिशय मुसळधार पावसाची सक्रियता देखील वर्तवण्यात आलेली आहे. बीड, जालना परिसरामध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आज सायंकाळी सहा ते सात वाजल्यापासून वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्राचा. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण सक्रिय राहून मोठ्या पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. सायंकाळी जे आहे पाच ते सहा वाजल्यानंतर मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम दिवसभर असेल. समुद्र किनारपट्टीलगतचा जो भाग आहे या भागांना सतर्कतेचा इशारा जाहीर करण्यात आलेला आहे. या भागामध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर बाकी इतरत्र भागांमध्ये जे आहे मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे नगरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता ही कुठंच त्या ठिकाणी वर्तवण्यात येत नाही. मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी तर काही ठिकाणी पावसाच्या रिमझिम सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळेल. मुंबई परिसरामध्ये देखील आपल्याला आज जे आहे पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. मुंबईमध्ये जे आहे दुपारी दोन वाजल्यापासून भयंकर ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय होईल. पावसाचे त्या ठिकाणी वातावरण निर्माण होईल. त्यानंतर पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतरचा भाग आहे उत्तर महाराष्ट्राचा. नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये काही भागामध्ये नाशिक उत्तर महाराष्ट्रातील जो पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये आपल्याला मोठा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी इतरत्र भागांमध्ये जसं पूर्वेकडे सरकेल तशाप्रमाणे जे आहे पावसाची सक्रियता कमी होत जाईल व त्या ठिकाणी जे आहे पावसाच्या मध्यम स्वरूपात ते रिमझिम अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसेल. त्यानंतर जो भाग आहे तो म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये आपल्याला दिवसभर जे आहे उन्हाचा प्रभाव बघायला मिळेल. गरमीमध्ये वाढ झालेली असेल. रात्री जे आहे रात्री नऊ ते दहा वाजल्यानंतर मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे काही भागांमध्ये, तर काही भागांमध्ये पावसाचे जे आहे मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी बरसेल. पावसाचं स्वरूप हे मेघगर्जनेसह व वादळी वाऱ्यासह राहणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज पंधरा जून दोन हजार चोवीसची पावसाची अपडेट असणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. तर हीच होती आपली आजची पंधरा जून दोन हजार चोवीसची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.